And he has honored me by granting this candidature to South Mumbai third time. And today's rally you must have seen, it proves that I am going to make hat-trick over here. So that's the thing. So
You have filed the nomination, but yeah, there is no candidate when it comes to
भाई, आज तुम्ही उमेदवारी अर्ज भरलेला आहे, मात्र दुसरीकडे
it is left to them. Why I should take a serious cognizance of you?
Mahayuti till now.
I have nothing to do with that. But it is their internal matter on which I don't want to make any comment on that.
भाई, तुम्ही आज उमेदवारी अर्ज भरलाय, मात्र दक्षिण मुंबईकडून महायुतीला उमेदवार
त्यांचं दुःख मला काय विचारता? मला वाटतं आदित्यजींनी यावर चांगलं मार्मिक सांगितलंय. त्यांना यांना तिकीट पण द्यायचं नाही असं अर्थ आहे. आपण कशाला त्याच्यात पडायचं? मी रणांगणात उतरलोय, आलं तर येऊ दे, नाही आलं तर आज आलं, आलं तर शिंगावर घेईन आणि जिंकेन, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
तर तुम्ही महिनाभरापासून प्रचार करताय, जनतेशी संवाद साधताय, काय कुठे कल वाटतो जनतेचा?
भाजपचे नेते म्हणतायत, भाजपचे नेते म्हणतायत
प्रचंड प्रतिसाद. खरं सांगायचं ना, तो व्यक्तिशः मला मिळतोय असं मी समजणार नाही, कारण तो अहंकार नाही आमच्याकडे. आम्ही विनम्र शिवसैनिक आहोत. तो आदरणीय उद्धवजींच्या बद्दलची असलेली सहानुभूती, आदर आणि त्यांना ज्या पद्धतीनं घालवलं गेलं त्याची चीड, या तिन्ही गोष्टीचा अपूर्व संगम आहे. तो निव्वळ मुंबईत नाही, तो उभ्या MAHARASHTRAत आहे आणि त्याच्यामुळे इथला विजय हा सरळ सरळ दृष्टीभाषात दिसतोय आता.
भाजप नेते म्हणतायत सावरकरांचा विसर पडला.
त्यांना 10 वर्ष त्यांना विचारा ना, भारतरत्न का नाही दिलं म्हणून.